काळानुसार सनातन सिद्धांताला जगाला मानावेच लागेल. सुसंस्कृत, सुरक्षित, सुशिक्षित, संपन्न हे हिंदू राष्ट्राचे स्वरूप आहे. वैदिक संविधानाचे नाव मनुस्मृती आहे. जीवनाचे सार्थक करण्यासाठी मनूने जे काही सांगितले त्याचे पालन केले पाहिजे. फक्त पोट आणि परिवारापर्यंत हिंदूंनी मर्यादित राहायला नको, तरच त्यांना योग्य तो सन्मान मिळेल, असे मत पुरी पीठाधीश्वर श्रीमज्जगुरु शंकराचार्य स्वामी श्री निश्चलानंद सरस्वती जी महाराज यांनी व्यक्त केले. श्रीमज्जगुरु पुरी शंकराचार्य स्वागत समिती, पुणे तर्फे पुण्यामध्ये तीन दिवसीय दीक्षा व संगोष्ठी कार्यक्रम वीस डिसेंबर पर्यंत सकाळी साडे अकरा ते दुपारी एक आणि सायंकाळी पाच ते सात यावेळेत मियामी टेरेस, बी टी कवडे रस्ता येथे शंकराचार्य महाराज उपस्थितांशी संवाद साधणार आहेत. स्वामी श्री निश्चलानंद सरस्वती जी महाराज म्हणाले, हिंदू राष्ट्र होणे शक्य आहे, कारण आपले पूर्वज हे सनातनी वैदिक आर्य हिंदू होते. त्यामुळे भारत देशाला हिंदू राष्ट्र बनण्यासाठी कोणतीही अडचण नाही. भारत विश्वगुरू असून संयुक्त राष्ट्र यांसारख्या संघटनाही त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी भारतात येतात. त्यामुळे भारत हाच विश्वगुरू आहे, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. अमर्यादित महत्वाकांक्षेच्या पूर्ततेसाठी नरेंद्र मोदींना नितीश आणि नायडू यांच्या कुबड्या घेऊन चालावे लागत आहे. त्यांना आता सांभाळून घ्यावेच लागेल, असेही त्यांनी सांगितले.
सृष्टि के आरंभ से लेकर के युधिष्ठिर जी ही नहीं, शिवाजी के शासन काल तक कौन संविधान क्रियान्वित था? धर्मराज किसने दिया? रामराज किसने दिया? जिस संविधान के आधार पर आपके पूर्वजों का उत्कर्ष हुआ, धर्मराज्य की रामराज्य की प्रस्थापना हुई, शिवाजी के शासन काल तक गौरवान्वित रहा विश्व भारत, उस संविधान को कोसने से क्या लाभ है?